अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. भाजपचे युवा मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष विशाल परब यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी मतदारसंघातील जनतेसाठी स्वखर्चानं सहा रुग्णवाहिका दिल्या. त्या रुग्णवाहिकांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सावंतवाडी इथं मोती तलावाच्या काठावरील स्वर्गीय शिवरामराजे भोसले यांच्या पुतळ्याजवळ मोठ्या दिमाखात करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पालकमंत्री चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
उपस्थित भाजपा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी चव्हाण साहेब, खास मांजरेमधून या कार्यक्रमासाठी उपस्थित मांजरेमचे आमदार जीतभाई आरोलकर, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष आदरणीय श्वेताताई कोरगावकर, विशालजी परब.
त्यानंतर वाढदिवसानिमित्त महिलांनी पालकमंत्री चव्हाण यांचं औक्षण केलं. केक कापून चव्हाण यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सहा रुग्णवाहिकेचं लोकार्पण यावेळी पालकमंत्री चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मांद्रा गोवा विधानसभेचे आमदार जीत आरोलकर, भाजपा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा महिला अध्यक्षा श्वेता कोरगावकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, विशाल परब यांच्या पत्नी वेदिका परब उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी केलं. या कार्यक्रमाला सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या तालुक्यातील हजारो नागरिक उपस्थित होते. महिलांची संख्या लक्षणीय होती.
कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मला वाटतं की सहा महिने सहा महिने निवडणुकीच्या अगोदर पासून या रुग्णवाहिका यांचं उद्घाटन हे तुमच्या हस्तेच करावं असा आग्रह करणारे भारतीय जनता पार्टीवरती आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार असे आदरणीय विशाल परब आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या सर्वांचं भारतीय जनता पार्टीचा एक सेवाभावी वृत्तीने काम करणारा असा कार्यकर्ता म्हणून आणि त्या पावलावरती त्याच पद्धतीने या शहराने, या शहरातील या तरुणाने जे पाऊल उचललं त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सेवा सेवाभावी उपक्रम आपण आपल्या आयुष्यामध्ये सुरू करावा असा वारंवार आग्रह ठेवला. आज या जिल्ह्यामध्ये रुग्णवाहिकांच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने विशाल परब आणि त्यांच्या सर्व टीमने सहा रुग्णवाहिका आणि त्यांचा खऱ्या अर्थाने लोकार्पण सोहळा केल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. या शहराला, या सावंतवाडी आणि त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये आरोग्याची सेवा ही बळकट झाली पाहिजे, यासाठी काय काय करता येऊ शकतं आणि म्हणून शासकीय मेडिकल कॉलेजेस असतील, या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांचे अभाव असेल, या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाच्या दिशेने नेण्याच्या दृष्टिकोनातून पालकमंत्री झाल्यानंतर दहा ते बारा पी एच सी सेंटर्स यामध्ये टेलिमेडिसिनच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली आहे. जवळजवळ पस्तीस हजारापेक्षा जास्त रुग्ण या ठिकाणी याची ओपीडी झाली आहे. महिन्याला जवळजवळ तीस लाखाच्या जवळपास जनरिक मेडिसिन या संपूर्ण व्यवस्थेतून सामान्य रुग्णांना मिळत आहे. आज विशाल परब आणि त्यांच्या पूर्ण टीमने त्याच्यामध्ये एक पुढे पाऊल टाकलंय. या रुग्णवाहिका या खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग वासियांसाठी सर्वात मोठी आरोग्याच्या सेवेमधली, रुग्ण सेवेमधलं सर्वात मोठं पाऊल असेल असं मला वाटतं. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण माझ्या अभिष्ट चिंतन जे केलं त्याबद्दल सुद्धा सर्व माता भगिनींचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.